भाऊ, कोणत्या मुद्द्यावरती तुम्हाला आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं, काय झालं?
बुलढाणा शहर पोलिसांनी आम्ही सातत्यानं आंदोलन करतो, आमच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, या सबबीखाली 151 अंतर्गत मला 1 वर्ष तुरुंगात ठेवा अशा पद्धतीची मागणी जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालयाकडे केलेली आहे. खालच्या कोर्टाने जो आम्हाला जामीन दिला होता तो जामीन रद्द करून आम्हाला तुरुंगात ठेवा अशा पद्धतीची मागणी केली आणि मान्य न्यायालयासमोर आजही आम्ही सकाळी 11 वाजता हजर झालो. अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने आमच्याही वकिलांचा युक्तिवाद ऐकला आणि सरकारी वकिलांचाही दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि त्यांनी 15 फेब्रुवारीला या संदर्भातलं जजमेंट आणि निकाल न्यायालय देईल अशा पद्धतीनं न्यायालयाने सांगितलेलं आहे. 15 फेब्रुवारीला जोही न्यायालयाचा निकाल राहील तो आम्हाला मान्य राहील. आम्हाला न्यायालयाचा आम्ही आदर करतो. जे न्यायालय सांगेल, जे जज साहेब सांगतील तो निकाल आम्हाला मान्य राहील. परंतु मला एका गोष्टीवर विश्वास आहे, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत तुरुंगातही गेलो तरी मी लढतच राहणार आहे, हा माझा ठाम निर्धार आहे.